Good morning YouTube family, तुमचं सर्वांचं आपल्या JAYESH PATIL agrikoli vlogging चॅनलवर स्वागत आहे. तर माझ्या बहिणीला मुलगी झाली आहे, तर तिचे आज 12 दिवस करायचे आहेत, पाळण्यात घालायचे तिला. तर ब्लॉग करून तुम्ही शेवटपर्यंत पहा, मला दाखवतो.
आले का
इकडं आपल्या दीदीसाठी कसं पाळणा सजवलं आहे आणि आज दीदीचे 12 दिवस करायचे आहेत, पाळण्यात घालायचे आहे दीदीला.
जयेश? जा दोघी ते तिकडे ना तिकडे.
आणि इकडे बघा सर्व पलटण आहे मेंबर.
मग बोल कुठे चालले कुठे, तिला मनान वाटेल त्या <laughs>
तिला सांगते बाबल्यान बांधणावर. गेलती ना मी आला पाट्याना पाण्याला.
रानान जा.
बाबा इकडे बघ. बालती कुठे गेलती?
बाबल्यान गेलो.
असं झालं का? हा, बस. एकदम वरती नको करू.
थांबा तुम्ही इकडे वा.
परत जाऊ का खाली?
हा, पाच पाल्या.
पाच पाल्या.
पाच पाल्या चारच कर का? बालती पाणी का ना परत
मोठ्या पावल्याचा
बोलत राहा.
जरा वरती उदा.
बालती कुठे गेलती?
बांधणावर गेलती.
ती जऱ्या मॉलला बिलला नाही गेली का?
हा?
हो, मॉलला बिलला नाही मॉलला जाते ना.
मॉलला गेलतो ना.
मॉलला चालली जाते.
मॉलला गेलतो ना.
फोटो काढायला गेलतो बरं तो सांग.
आता सांग मोलला चालल्या वर
बालती कुठे गेलती?
मालती गेलती पाण्याला.
ना तिथे सांग मम्मी मोलला गेलती बरं जेवून म्हणा नीलजाचे.
आता कोण ना आड जागा. चाल चाल एकदा आता. हा हरा तिकडं जाऊ.
आई बाहेर मी बोलता बाहेर मी चपला बघून गेलो.
हा ए तुझी बाय आता ते करू ना.
रानान पुन्हा जाशील ना वाघाला पण नाही.
बाई ती या चालतं तिकडे झाला ना. वरू का नको, वरू का नको.
याची मम्मीला बोलून येते
राहू द्या.
ना शिवणच्या आता सारख्या त्या बोलतो
वहिनी इथे ये. असू दे सारखे. तो डगर दे नारळ फोराला.
आता मोठा ना घर
राम दे ना. सूर्यनारायणा बिचाऱ्या किती धन आहे.
काहीच नाही
रात्र रात्र चांगलं वाहू दे, मजबूत वाहू दे.
हे नाही करत असं करायला लागतं बाबा. ती तिथंच पलवान ना.
अरे नीच का ते येते रे बा?
हा झोपी हेच ना झोपली पोरूला झोपून दे.
बापा बापा बापा. मग
झोपी म्हणजे अंग धवले ना आता.
हा कावच झोपलीस ती.
गरमी वर
ना दीदी आंघोळ केले ना म्हणून.
बरोबर चला.
नाही करावं.
या बा बाबा.
बघ झोपले आंघोळ केले ना
बघ झोपले बा तिला.
ए दीदी दीदी
डोके डोलेच नोकरी तर दिदी.
पकी आहे ना बाय पाय पड पाय पड मग तिकडे जा. ती काढ एकात खोल काढ तुझी.
ते कंडाणा आहेत बघ.
खोल काढ.
घोंगडी घाल, घोंगडी घाल.
पाय पड. अरे रे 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 रे.
अरे ये पाया पडायला.
कुठे बनले?
अरे
हा कोणा.
जे पैसे खाणार तिथं.
पाणी पण गोठा निघले.
अरे तू मधी नदी इकडं.
तो नाचायला सांगतो तो ना नाचलास.
आता पाळण्याच्या बाहेर इकडे बघ.
आता
पाळण्याखालच्या घुसत नाही.
यंदा जे शिव.
इकडं का बच्चा पाटी किती आहे पाळण्या घुसासाठी?
थांब इथं ये, थांब ते आईला बाप्पा करू दे पहिले.
आता पुसेल ती त्यावर तो काढील. पोरा घुसतील ना, यो उचलायला लागतं पाळणा, तेव्हा घुसायला भेटतं.
वरती उचला ना.
हा? कापूर आहे.
ऊच होत असेल ना पान्ना? ऊच होत ऊच होतं पान्ना यो.
हा? नावराच नाही मग पोरांना घुसले तर उचलू जरा. घुसती खायच्या.
हा शिरे परत.
घुसतीच अशी डोप्यावर अशी जाते ना डोप्या डोप्या.
त्यांच्या मागं लागला.
हा? तो बघ शिव पण याला बघ पाळण्याखालच्या घुसाला हेलता ना पाहिलेत तो.
परत गेला त्यांच्या मागं लागला.
हो ग.
बायका ना ना
ठेवू ग.
कबीरा.
खालती टाकल्या, खालती.
हा?
खालती टाकल्या.
ते काय
नाही बाल या ते गरबारताना.
आवरा.
खाल्ला नाही ना काय?
ये ये अर्णव ये.
लावा, लावा.
ये तुला चॉकलेट दे ने. याला द्यायचं जाऊन दे. तुला दे.
ते बघ कसं बाप्पा केलाय.
यो कपारला.
हा? नाही.
तो
तो या काय केसाला.
असं असं हा.
दोरी.
या डोल्यावर लागेल परत.
ना लागायचा का ना लागायचा ना लागायचा का?
आणा तिला. बाय हाण. टेंगला कोण रोज हा.
हा? रेल घ्या कोणतरी ना पुजारा.
आंबाला करा.
कबीरा मागे होते बघ तिथे.
येऊ ये.
ये आतमध्ये गेली.
नाही ये तू जा.
का म्हणा तूच काय.
पदर खोस.
हा, हे बघ, असं करायचं ना, इथंच टेकून आहो द्यायचा. हा.
हा हा.
हा, राम घ्या.
शित्ता शित्ता द्यावं ना?
काही पण द्या चला.
इथंच द्याव का खालशे द्याव?
फिटला 33 कोटी देवांचा बालती सुतार फिटला.
12 दिवस गेले.
12 दिवसात झालं, 12 दिवस.
ठेवू का द्या?
याव टेकला टेकला नाही.
काही
मामा पण करता.
हा.
ए बाबा.
अच्छा, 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 अच्छा. अनुसया घ्या.
पार्वती बोला काहीतरी.
आई येऊनच इथं राहिले, पार्वती येऊनच राहिले इथं.
लक्ष्मी. लक्ष्मी द्या, काही द्या, पार्वती द्या, काही द्या.
पार्वती नको,
ताई बोला मुक्ताई.
लक्ष्मी बोला, मुक्ताई बोला, नाही ते रुक्मिण बोला.
येऊनच राहिले. हो हो, बिचाऱ्यांनो द्यावं, बिचाऱ्यांनो. लक्ष्मी द्या. पाचच पाल्या हा
मुक्ताई घ्या, तुम्ही बोला.
द्या. हा, झाल्या ना?
मुक्ताई घ्या.
थांबा बाई, काय
तिने हार घेतला बघा.
ती
हा, ती मग भारी इकडे आला, लईच मोठी ना.
ना.
खेचते ना ती.
तिला पण हली अशी 3.5 किलो तेच
हा.
हा का?
पाठीला आहे तुला.
हा का? पोर झाले का?
शिव खालचा.
इकडे बघ.
थांबा थांबा, ती आई सांगल
आता या करा.
अरू.
तवा.
पालना कालच्या घुसाला तुम्हाला सांगता, थांबा जरा.
थांबा थांबा थांबा, बघ जे इथं धर, इथं धर.
बरोबर नाही लागला.
टेंगला दोरा ना.
ये ये साईडला.
ते बाजूला आहे, हे बाजूला आहे बाय.
जे चाल टेन्शन
हे घुसतील जाम मोठी घ्या पोरांसाठी.
नाही.
पोरा कशी बी घुसतात.
हे बाय.
घे
वर केला तरी.
हिला येताना टोकाला नाही ग.
भाऊ चेंगशा करा आता.
कानाला इथं.
नको ग.
नम्रता ताईचं शूटिंग.
किट्टू, ए
मला वाटतं येता ग
घे घे घाल,
किट्टू, ये
येताना
घे घाल.
मम्मीच्या जोरीला झेप घाल दीदीला. असते असते.
ठेव घाल. हा.
मी जाऊ.
अरे तुझा ते बाजून, ते बाजून जा.
ये. हो हो, दीदीला हलू हलू घालायची.
मामाचे घराला होत चलनीच खांबू, चलनीच खांबू
ये कविता.
ते बाजून भाऊ, ते बाजून.
साओ, चलनीच खांबू होत चंदनाच बालू, चंदनाच बालू साओ, पालना टांगीला द्यावा मदले बालाला, मदले बालाला साओ.
इकडे इकडे. हा. हात लावा. बाप्पा बाप्पा ये. घे घे. अरू बघ.
अरे तू पण जाते साईडच्या.
बारा कधी साची बाई पालण्या घातिली, पालण्या घातिली साओ, झेपुका गाडीत बाई यशोदा सुंदरू,
राहू दे जरा त्याला ये साईडला.
ती बाई झोपले.
यशोदा सुंदरू साओ. यशोदा बोलत आपले पोटीचे बालाला, पोटीचे बालाला साओ, निज निज बाला तुला झोप नाही येई, झोप नाही येई साओ. गाणी का गाऊनी माझा कंठ केला कंठयो केला सावो जेपुका घालून माझे आतुका दुकल आतुका दुकल सावो राधिका उद्याकली आपले पोटीचे बालाला पोटीचे बालाला सावो रामकृष्ण हरी पांडुरंगा.
आता
पाळण्यात घाला शिवा.
आता पाण्याशी घुसा.
आता घुसा पाळण्याचे खालशा, पाळण्याचे खालशा घुस किट्टू.
चला बच्चा पार्टी पाडण्याचे घरचे चला.
ए हा, उचलला बोलतो ना.
आरू ये इकडून. पाळणा थोडा उचला नाही तर. उचलायला
नाही घुसतील घुसतील.
जा त्या बाजू, जा त्या बाजू.
अरे इकडून घुस ये.
जा नम्रता, जा ते बाजून.
ये घुस खालच्या घुसा.
उचला ना.
दोन्ही बी उचला जर पाणी.
अरे
नाही जमत. घुसा घुसा काऊ, घुसा काऊ, काऊ घुस घुस काऊ
घुसा घुसा घुसा.
हळू जा.
घुसा.
घुस घुस.
त्यांच्या डबल ये. जा लवकर आरू.
हा घुसा.
रिया, त्या बाजूने इकडं एकदा.
किट्टू ये बाजून परत.
ए नाही, त्या बाजू, त्या बाजू.
तिकडून तिकडून.
ते बाजून जा.
हा हा
अरे,
ए रिया,
खाऊ खाऊ परत.
परत येते शेजारी.
असा असा मग बस आता.
आलू आलू. रियांश गाई नाही.
असती असती गाई नाही करायची.
ये बाई, ये बाई, ये.
घुसा पाळणा खालच्या.
हा.
हा, आता याला घालव.
ए आरू, इकडून ये आरू.
शिव चला.
जा.
अरे ए तो बघ शिव चालला बघा. चला चला चला.
ये लवकर शिव घुसला.
अरे वा वा, जय शिवले बाई करशा.
जा त्या बाजून, जा त्या बाजून, जा त्या बाजून.
ये शिवला, ये शिवला, ये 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 ये
घुसा घुसा, निघा बाहेर. निघा घुसा किट्टू.
ये थांब, पाया पाया ते येईल. उचल उचल.
समजा जा.
डिंगा डिंगा निघा बाहेर.
यो अर्णव.
हा, निघा.
बरोबर आहे.
ए झाला
परत परत वापस एक एक
<laughs>
मस्त.
आता परत
हा.
जा जा त्याच्या साईडला जा.
चला परत परत परत
एक एक पाणी जाऊ.
त्याला घे वहिनी.
घुसा घुसा
ये ये.
एक एक पाणी.
परत. शिवये शिवये परत.
थांबा, अर्णवला
तो बघ दादा
येते
जाऊ दे.
गेला.
या, येते.
थांब थांब थांब, खेचू नको, थांब.
जा.
किट्टू, तू साईडला होतो येता.
ये शिवना पण.
हा जा जा.
हा, चला चला जा मम्मीची जा.
हा, जा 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 जा.
जा मम्मीची जा. ये आता.
शाना आहे ग.
हे असा काय मज्जा येते त्याला.
ए उतरा नाही मा ए
<laughs>
ये बाप्पा करा.
झाला आता.
टाळ्या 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 टाळ्या.
वा, वा.
बस झाला बस.
ए
परत नंबर लावले.
भारी पोरी आहे हो.
झेप घाला आता दीदीला, झेप घाला. हे जे घाला झेप घाला,
जा पाल्याला हात लाव.
दारू ये साईडचे झेप घालायला दीदीला
झेप घाला, झेप
मागे मागे
जा.
घाला,
जा, त्याला जा.
मागे.
झेप घाला.
आरू ये इकडून.
ये झेप घाला घाला झेप घाला.
घाला जेव.
ओरा.
असं हो ना?
ए बस बस बस.
असते हा. हळू हळू गाणी काम
असती असती असती.
झाला झाला झाला.
हा बस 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 आता बस
गाणी बोला, गाणी बोला.
आता पाया पडा, पाया पडा
गाणी.
या आणा सोने बी नाही द्या द्या ना पोरांना.
सगळी जण. हा, तुम्हाला म्हणजे तुम्ही पण पाया पडा सगळी.
काय केलं?
बस परा पण पाडली पाहिजे.
आई येते.
काय केलं?
दीदी.
ओ केला का?
पाया पडू द्या ना काही, तुम्ही काय कर.
हो ना.
पूजा गाणी बोले जेव घालला.
हो.
<laughs>
बोलायचं असतं, बोल जरासं काहीतरी.
चार दाणे.
तुम्ही बोला ना एक गाणी. मला परत थोडी बोलायचं आहे, बोला.
हो.
हो, बोला.
गाणी बोलायला आहे ना, जोर आले ना आता.
नाही. बास आता, बास एकदाच.
अरे बायकाची.
नको ना उचलू.
राहून द्या ना आता, ते पाय नको भरायला, काटूचा बघा.
बघितली मी बाबी, हे बघ काय.
नम्रता कर एक आठव गाणी.
बघ काय.
गाणी बोला का तुम्ही?
आता हे गाणी बोलले.
हा, बोला ना.
चला, कोण सिंगर म्हणत?
जोर आहे ना?
कोण गाणी बोलते?
सिंगर कोण म्हणत? त्याला गाणी बोला, चला पटापट.
उचलते.
काकी बोल, चल गाणी बोल, चल एक चांगला ऑर्केस्ट्रा होते, चल एक.
बसा खाली, बसा.
हो.
बसा खाली.
अरे दीदीला गाणी बोल.
ते पकडा गाणी बोला मग एक. ते पकडूनच गाणी बोलायचं
अरे दीदीला गाणी.
बसा.
असतं, ते पकडूनच
हा. हम्म.
ठीक आहे ना.
प्रियंका बोल, चल प्रिया, तू आता.
त्याला नाही येत.
बोला.
नाही येत कोणालाच.
माझं चार शब्द होतं ते मी बोल बरोबर का?
बोल.
हो हो.
हो ना.
आता तुम्ही बोला आता.
तुला माहिती.
आता आपण का बाय पाळण्याचं गाणी घेतलं बघ, ते माहिती तुम्हाला आले जाईल.
आता जाम भारी भारी गाणी आले.
आरू तू खा. हे घे.
हे बारसं करताना बघताना
दिलं.
हम्म.
कवरू भारी झाली.
हा, जनावर आपण यो बघ, तू यो बोला त्यांच्या घेताना ते.
खा आता.
हलवा हलवा सोन्याचा पालना, जुजू हलवा हलवा सोन्याचा पालना, पालण्यामधी खेळत खेळना, जुजू हलवा हलवा सोन्याचा पालना पालना.
अरे आवरा नको धक्का द्याव त्याला.
टोपी.
चला फायनली आपले दीदीचं नाव बघू काय ठेवलंय.
ए, टोपी दे, टोपी नाही घालायची.
लूज करा ती टोपी. आवरे नारे का इकडे होत नाही.
आता आपण बोर्ड ओपन करू.
इकडे तिकडे इकडे करा.
ए दीदी,
थांब ना, एक मिनिट थांब. सोड रे ती नाडी सोड.
चला आता वेळ संपलेली आहे. बघू आता आपल्या दीदीसाठी काय नाव चॉईस केलंय.
काढा.
काढा.
नाही ये. तुला
पप्पाच्या हाताना हात लाव.
किमया.
ना काय ग किमया?
आता बोल काय तिचं.
किटू दीदीचे कानान बोल आता नाव.
किमया बोल.
किमया.
किमया,
किमया लाडम बोल किमया.
किमया. किमया.
किमया, ए किमू.
काय रे तुझं? किमया शनिवार ठोंबरे.
किमया शनिवार ठोंबरे.
टोंबरे.
<laughs>
हो
हा, तसं घे. हो हो, तुम्ही तिच्याशी बोला मस्त, ती तशी व्हिडिओ
हो.
केमू दिदी रडायला लागली आपली.
घ्या.
तिची झोप काही होऊन झाली नाही.
फोटो काढा भाऊजी असा.
हा ना, व्हिडिओ पण घ्या मस्त तशी.
हा.
की नाही काय?
बघताना तिने.
दीदीची आपली झोप झाली नाही.
पापा मेरे पापा.